असे किती माणसं आहेत ज्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, त्यांना फ्लॅटही घ्यायचे, पण काय म्हणतात कोण योग नाही आहेत, काय म्हणतं फ्लॅट नाही भेटत आहे हवा तसं, किंवा काय ना काय छोटे मोठे प्रॉब्लेम येतात. तर तुला जर जमीन घ्यायची आहे, तुला जर फ्लॅट घ्यायचा आहे, तर तू तुझ्या पश्चिमेकडे, पश्चिमेला विलेजचा सिनेरियो लावू शकतो. प्युअर पश्चिमेला विलेजचा सिनेरियो लावलास, विलेज गावाचं गावाचं सीन लावला पश्चिमेला, तर ते तुला हमखास पंधरा दिवसामध्येच त्याचे तुला रिझल्ट दिसणार.
कशाचा सर? गावाचा सीन. ओके, सिनरी गावाचं विलेज. हां. ओहो, म्हणजे घर बुक होऊ शकतं किंवा येऊ शकतं.
हां, हो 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 पश्चिमेला, प्युअर पश्चिम प्युअर.
कोणत्या दिशेला सांगितलं सर तुम्ही? पश्चिम दिशेला असा गावाचा सिनरीचा एक फोटो लावायचा,
हां, तर तुम्हाला घर घेण्यासाठी त्याचा हेल्प होतो, बेनिफिट होतो.
बेनिफिट होतो. सर, लक्ष्मी देवी ज्या असतात आपल्या, तर लक्ष्मी देवींचा फोटो आपण दिवाळीत तर लावतोच, दिवाळीच्या वेळेस पूजा आपण लक्ष्मी देव लक्ष्मीपूजन करतो.
लक्ष्मीपूजनचे करतो. हो,
तर घरामध्ये लक्ष्मीचा फोटो, कारण लक्ष्मी तर ही ॲक्च्युली पाहायला गेलं तर पैशाचीच एक हे पैशाचाच एक, हो.
बरोबर आहे. सगळ्यांनाच हवे आहेत पैसे. हां, लक्ष्मी सगळ्यांना हवी.
तर येस, तर लक्ष्मीचा फोटो घरात असावा की नसावा, आणि असावा तो कुठे असावा, कोणत्या दिशेला?
कंपल्शन नाही आहे लक्ष्मीचा फोटो असावा असं. जर एखाद्याची इच्छा असेल त्याला लक्ष्मीचा फोटो लावायचा आहे आणि त्याच्याकडे आग्नेय दिशेची भिंत, आग्नेय दिशेची वॉल ही प्रॉपर त्याला भेटते, तर तो लावू शकतो. कंपल्शन असं नाही, पण ज्याची खरोखर इच्छा आहे की मला लक्ष्मीचा एक फोटो लावायचा आहे, तर त्यांनी लक्ष्मीचा फोटो आग्नेय दिशेला लावायचा. आग्नेय दिशे का, तर आग्नेय दिशेला महालक्ष्मी वास करते.
ओके.
परत जसं तुम्ही म्हणाले की लक्ष्मीपूजनला आपण फक्त एक दिवस लक्ष्मीचा फोटो काढतो आणि परत मग कपाटात ठेवतो, तर ते वेगळं आहे, कारण की तो आपल्याकडे एक स्पेशलाइज असा फोटो असतो, तो आपण लक्ष्मीपूजनला काढतो.
हां.
पण आग्नेय दिशेमध्ये तुम्ही दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे करू शकता रूलनुसार, शास्त्राप्रमाणे.
बरोबर.
तुम्ही तिथे देवघर नाही करू शकत, तिथे तुम्ही पूजा करू शकता नॉर्मल, तिथे देवघर नाही आणू शकत. तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता, तुम्ही तिला तिकडे बसून पूजा करू शकता नॉर्मल, निरांजन पेटवून अग्नीची पूजा म्हणून.
बरोबर.
आणि तिथे फ्रेम जर लावायची आहे तर आग्नेय दिशेला लक्ष्मीचा फोटो लावू शकतो आपण, बसलेल्या लक्ष्मीचा कॉईन सोडताना गोल्डचे.
ओके, त्याच्याने प्रॉस्पेरिटी, पैसा.
प्रॉस्पेरिटी नक्की नक्की येणार. हो नक्की, हो नक्की येणार.
बरोबर आहे.
फोटो लावायचा, फक्त तिकडे स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे, कंपल्शन आहे, स्वच्छता हवी.
हां,
तुम्ही फोटो लावताय आणि त्याच्यानंतर ते लक्ष नाही देताय, त्याच्यावर धूळ बसते, तसं नाही, त्याचं तुम्हाला निगेटिव्ह इम्पॅक्ट मग भेटायला स्टार्ट होणार.
तसं नाही चालणार. हो का?
जर तुम्हाला लक्ष्मीचा फोटो लावायचा आहे तर तिकडे तेवढी स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. रोज पुसलं गेलं पाहिजे ती जागा, व्यवस्थितशीर पाहिजे.
हां हां फ्रेम ठेवताय तर तिथे कंपल्सरी तुम्ही स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे.
सर, उगवता सूर्य जो असतो आपला, रायझिंग सन, तर त्याची फ्रेम कोणत्या दिशेला असावी घरामध्ये?
उगवता सूर्य हा येतो म्हणजे पूर्वेकडनं, पूर्वेकडनं सूर्योदय होतो.
बरं.
काही काही घरांमध्ये असं असतं की पूर्व पूर्ण क्लोज असते, पूर्व पूर्ण बंद असते, म्हणजे भिंती असतात, दरवाजा नसतो, व्हेंटिलेशन नसतं, बारी नसते.
ओके.
पण जर तुम्हाला उगवता सूर्याचा बोलतात ना एक फील घेऊ शकतो आपण, किंवा एक तसं सबकॉन्शियस माइंडचं पॅटर्न बनवू शकतो की ही माझी पूर्व दिशा आहे, की तिथे बघून आपल्याला एकदम फ्रेश वाटेल सकाळी उठल्या उठल्या, तर तुम्ही रायझिंग सनची फ्रेम तुमच्या पूर्वेला लावू शकता.
हां.
जर पूर्व एक्झॅक्ट नसेल भेटत तर पूर्व आणि ईशान्येच्या मधली पूर्व ईशान्य लावू शकता. पूर्व is the best best आहे रायझिंग सनसाठी पूर्व बेस्ट.
पूर्व बेस्ट आहे रायझिंग सनसाठी.
पूर्वच्या वॉलवर तुम्ही रायझिंग सनची फ्रेम लावू शकता, त्याला काहीही रूल्स अँड रेग्युलेशन नाही आहे नाही आहे.
बरोबर. हां. नाही आहे. सर, फॅमिली फोटोज असतात, तर फॅमिली फोटोंबद्दल तुम्ही काय सांगाल? घरात फॅमिली फोटो जे जे घरातले लोक फक्त.
फॅमिली फॅ
ओके.
हां, घरातले लोक तुम्ही जर समजा कुठे पार्टीला जाताय, कुठे इव्हेंट जाताय किंवा फॅमिली फंक्शन आहे, कोणाचं लग्न आहे रिलेटिव्हमध्ये आणि तुम्ही फॅमिली बसलायत आणि काहीतरी असं एक मोमेंट होतो आहे आणि कॅन्डिड फोटो आहे जिथे सगळे हसतायत, की ते तुम्ही प्रॉपर म्हणजे सगळे बसतायत, सगळे हॅपी आहेत तिकडे, हॅपी फेसेस आहेत, सगळे बोलतात आणि कोणीतरी जोक केला आणि हसतायत, तर तो जो कॅन्डिड फोटो आहे तोही तुम्ही पूर्वेकडे लावू शकता.
हां. फोटो काढलाय. बरोबर. राईट. हो. ओके.
तुम्ही पूर्वेकडे लावू शकता तुमचा फॅमिली फोटो सगळे असताना तुम्ही काही त्याच
ओके. आणि असं काही असतं का सर की जे फॅमिली फोटो आपण काढतो ते हसत असलो आपण, मूड चांगला, तसेच फोटो लावले पाहिजे, थोडंसं असं म्हणजे नॉर्मल फोटो आहे तर तसं असं काही नाही काय?
नॉर्मल नाही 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 कॅन्डिड फोटो ज्याच्यामध्ये सगळे सेलिब्रेट करतायत, हसतायत, मोमेंट आहे, हॅपी मोमेंट आहे, तो फोटो तुम्ही पूर्ण फॅमिलीचा तुमचा तिथे लावू शकता लावू शकता हो पूर्वेला.
हां हां हां. बरोबर आहे. पूर्वेला लावू शकतो आपण. येस सर, आता येतं की पर्सनल फोटो, समजा माझं वैयक्तिक मी फ्रेम काढलेली आहे, एक छान फोटो आहे माझा किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीचा फोटो आहे, तर तो त्याने कुठे लावावा?
तीन दिशा सोडून कुठेही लावलेला चालेल.
ओके.
तीन दिशा कुठल्या? तर पूर्व आग्नेय निगेटिव्ह झोन मधली आग्नेय, दक्षिण नैऋत्य, दक्षिण आणि नैऋत्याच्या मधली,
ओके. पूर्व आणि आग्नेयाच्या मधली दिशा म्हणजे पूर्व आग्नेय. बरोबर.
पश्चिम वायव्य, पश्चिम आणि वायव्याच्या मधली. इकडे पर्सनल फोटो नसावेत.
सर, याचं कारण?
निगेटिव्ह झोन आहेत, तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन, तुमचं डिसमेंटल डिस्पोजल किंवा तुम्हाला ॲडिक्शन, आजार, हेल्थ होणार, ॲक्सिडेंट होऊ शकतं, ड्रग ॲडिक्शन होऊ शकतं, एवढं रिस्क आहे.
अरे बापरे, इतकं रिस्की सर.
म्हणून पर्सनल फोटो लावण्यासाठी आम्ही अवॉइड करायला सांगतो. पर्सनल फोटो, फॅमिली फोटो लावायचा आहे, जसं मी आता याच्या आधी एक्सप्लेन केलं, तर तुम्ही ईस्टला लावू शकता.
हां हां हां.
पर्सनल फोटो लावायचा तर या तीन झोन सोडून तुम्ही लावलेला बरा.
कुठेही लावू शकतो बाकी ठिकाणी.
हां, कुठे लक्ष, हां, म्हणून म्हणजे ईस्ट बरा. आता साऊथमध्ये पण असं आहे की अशा दोन दिशा आहेत, पूर्व आणि पश्चिम, पूर्व आणि अशा दोन दिशा आहेत, पूर्व आणि उत्तर, तिकडे निगेटिव्ह झोन्स कमी आहेत,
हां. हां, ओके. पूर्व आणि उत्तरेला.
तिथे निगेटिव्ह झोन्स कमी आहेत. पण ते पण झोन्स कुठले आहेत, कुठलं जलतत्वाचं आहे, कुठलं कॅश लिक्विडिटीचं आहे, कुठलं इम्युनिटीचं आहे, कुठलं फोकसचं आहे, क्लॅरिटी ऑफ माइंडचं आहे, कुठलं क्रिएटिव्हिटीचं आहे. तर क्रिएटिव्हिटीच्या झोनमध्ये तुम्ही तुमचा फोटो लावू शकता.
बरोबर आहे.
मग साऊथमध्ये जर लावताय तुम्ही तर साऊथमध्ये पण एक्झॅक्ट एस थ्री एस फोरला आला तर ठीक, निगेटिव्ह झोनमध्ये गेला तर.
हां.
म्हणून स्वतःचा फोटो लावताना तुम्ही तीन झोन तुम्हाला एक्झॅक्ट माहिती हवी कुठे आहेत.